Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीला स्थगिती देण्यात आली असून एकतीस डिसेंबर नंतर निवडणूक होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया सोमवारपासून सुरू झाली होती. अर्ज विक्रीच्या पहिल्या दिवशीच सायंकाळी बाजार समिती निवडणूक पुढे ढकलण्यात येत असल्याचा आदेश प्राप्त झाला. यामुळे सोलापूर आणि बार्शी बाजार समितीच्या निवडणुकीला पुन्हा एकदा स्थगिती मिळाली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची मुदत मागील दीड वर्षापूर्वी संपली आहे. विद्यमान सभापती आमदार विजयकुमार देशमुख यांनी सहा सहा महिन्यांसाठी दोन वेळा मुदतवाढ मिळवली आहे. जुलैमध्ये दुसऱ्यांदा दिलेली मुदतवाढ संपली होती. तेव्हापासून बाजार समितीचा कारभार प्रशासकांच्या हातात होता. तीस सप्टेंबर रोजी स्थगिती उठल्यानंतर तात्काळ निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. सात ऑक्टोबरपासून अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली होती. पहिल्याच दिवशी एकशे एक्क्याऐंशी जणांनी अर्ज घेतल्याचं सांगण्यात आलं. यानंतर सायंकाळी स्थगितीबाबत पुन्हा नव्यानं आदेश आला. जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्थांच्या कार्यालयातील तसंच सहाय्यक निबंधकांच्या कार्यालयातील बहुतांश अधिकारी आणि कर्मचारी यांच्या आगामी विधानसभेच्या निवडणूक कामकाजासाठी नियुक्तीचे आदेश असल्यामुळं निवडणुकीस पात्र असणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितींच्या निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात अडचण येणार आहे. त्यामुळं या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे.
सोलापुरातील सर्वोत्तम लोकेशनवर ओपन प्लॉट्स, विजापूर रोड, सोरेगाव येथे पी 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 कॉलेजजवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri Park, Akkalkot road, open plot row houses, Mallikarjun Nagar येथे. श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे. बसवनगर, न्यू विडी घरकुल, कुंभारी येथे. अक्कलकोट रोड येथे open plots, N A T P मंजूर लेआउट, स्वतंत्र सात बारा उतारा, दहापेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत, त्याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय. Contact zero two one seven two three double zero one zero three, eight double four double six two one zero zero three, eight double four double six three one zero zero three.